Golden food recipes and व्लॉग्समध्ये आपण बनवणार आहोत डोसे. तर त्याच्यासाठी 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, 2 चमचे मेथीदाणे, 2-3 वेळा चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे सर्व साहित्य एका मोठ्या भांड्यामध्ये आपण एकत्रच भिजत घालणार आहोत. तर हे मी सकाळीच 8 वाजता भिजत घालते. त्याच्यासाठी 2-3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि दिवसभर भिजत घालणार आहे. संध्याकाळी आपण ते वाटून घेऊयात. तर आता हे चांगले भिजलेले आहेत. सकाळी 8 वाजता भिजत घातलेले मी संध्याकाळी 7:30 वाजता त्याला दळून घेते. कमीत कमी 6-7 तास भिजले की तुम्ही दळून घेऊ शकता. थोडंसं पाणी घालत आपल्याला हे दळून घ्यायचं आहे आणि जे बॅटर आपण दळून घेतोय ते एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे, कारण ते फ्लफी होतं, त्याला आंबल्यानंतर त्याला जागा लागते. तर मी इथे कुकरमध्येच रात्रभर कपड्यामध्ये गुंडाळून ठेवला होता हा कुकर. तर तुम्ही बघू शकताय हे चांगलं फर्मेंट झालेलं आहे. याच्यापासून तुम्ही इडली dosa बनवू शकता. पावसाळ्याचे दिवस आहेत तरी देखील चांगलं हे डोशाचं पीठ फर्मेंट झालेलं आहे. डोस्यासाठी थोडंसं पातळ लागतं आणि इडलीसाठी थोडंसं घट्ट. तर आता हे जे पीठ आहे याच्यापासून आपण इडली करू शकतो. तर तुम्हाला मी दाखवते, कुकर पूर्ण भरलेला आहे. तर मला बनवायचे आहे डोसे सकाळी सकाळी नाश्त्यासाठी 6 वाजताच. तर त्यावेळेस मी 2-3 पळी बॅटर काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि त्याच्यापासून डोसे बनवले. त्यावेळेस मी डोस्याबरोबर खाण्यासाठी नारळाची चटणी बनवलेली आहे. बिडाच्या तव्यावरती डोसे मस्त असे छान कुरकुरीत निघतात. ही नारळाची चटणी, त्याच्यामध्ये ओलं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आलं लसूण आणि थोडीशी फुटाण्याची डाळ वाटून घेतलेली आहे, फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता तेलामध्ये मोहरी जिरं याची, आणि मस्त असे डोसे कुरकुरीत तयार करून घेतले. त्याच्यानंतर पुन्हा 8 वाजता मी पुन्हा आता हे बॅटर काढलेलं आहे. याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं नव्हतं. जेवढं लागतं आपल्याला बॅटर तेवढं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मीठ घालायचं, म्हणजे ते लवकर खराब होत नाही. तर आता हे उरलेलं बॅटर आहे, हे याच्यामधून देखील मी अर्धं बॅटर काढून घेणार आहे. आणि आता देखील आपण डोसेच बनवणार आहोत, पण त्याच्यासाठी आपण खाण्यासाठी डोसेसोबत डोस्याची बटाट्याची भाजी करणार आहोत. तर मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि इथे याच्यातलं अर्धं पीठ मी काढून घेते. आणि जे पीठ आपण काढून घेणार आहोत, पीठ बाजूला काढून याच्यासाठी घ्यायचं की सर्व पिठामध्ये मीठ घातलं की मग ते लवकर खराब होतं. हे पीठ 4 दिवस देखील तुम्ही वापरू शकता. तर मला हवं आहे तेवढं मी पीठ काढून घेतलं आहे. याचे देखील डोसेच करणार आहोत. तर तुम्ही बघता मी ते चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता हे घट्ट आहे, याची इडली आपण बनवू शकतो, पण मला थोडंसं पाणी घालायचं. तर पाणी घालताना मी चांगलं गरम केलेलं पाणी याच्यामध्ये घालते, जेणेकरून हे अजून फर्मेंट होईल, कारण बाहेर चांगला पाऊस येतोय. पाऊस येतो म्हणजे थंड वातावरण असतं आणि तसंही फर्मेंट झालेलं आहे चांगलं, पण अजून चांगले मस्त स्पंजी असे जाळी पडणारे डोसे तयार होण्यासाठी मी त्याच्यामध्ये जे पाणी घातलं ते गरम केलेलं पाणी घातलं. जस्ट गरम पाणी केलं आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेते. आणि याचे आपण बनवणार आहोत छान असे मस्त बिडाच्या तव्यावरती डोसे. हे डोसे बिडाच्याच तव्यावरती नाही, लोखंडाच्या तव्यावरती. फक्त त्याला थोडंसं नॉनस्टिक बनवलं, तेलाचा हात लावून पुसून घेऊन टिशूने की होतात. तर आता मला बनवायची आहे बटाट्याची भाजी. ती लोखंडाच्या कढईमध्ये मी बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलं, याच्यामध्ये 1 चमचाभर मी घातलेली आहे चणा डाळ. आणि चणा डाळीला मंदाच्या चांगलं तेलामध्ये खरपूस मी भाजून घेते 1 चमचाभर. त्याच्यानंतर उडीद डाळ घालते. ही सफेद उडीद डाळ आहे, तुम्ही साली असलेली देखील घालू शकता. आणि या डाळी मस्त खरपूस अशा मंद आचेवरती चांगल्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, ज्या की बटाट्याच्या भाजीमध्ये खूप छान लागतात. आता इथे धने, जिरे, ओवा, बडीशेप हे सर्वच कच्चंच मी मिक्सरला फिरवून घेते बटाट्याच्या भाजीसाठी. आणि हे सर्व करताना मी बाजूला dosa देखील करून घेते. तर आता डाळी चांगल्या कुरकुरीत झाल्यानंतर मी घातली आहे मोहरी, जिरं तर आपण वाटून घालणार आहोत, हिंग घातला 2-3 चिमूट आणि भरपूर कढीपत्ता फोडणीमध्ये. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपला गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे, कारण जी फोडणी आहे आपली डाळी घातलेल्या आहेत आपण त्या चांगल्या खरपूस परतल्या गेल्या पाहिजेत, सोबत कढीपत्ता चांगला परतला पाहिजे. फोडणी चांगली परतलेली आहे. आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेत आणि त्याला आपण परतून घेऊयात. गॅस अजिबात मोठा केला नाही, मंद आचेवरच कांद्याला देखील आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर ही जी बटाट्याची भाजी आहे ती ओलसर अशी थोडीशी लपथपीत ओलसर अशी आपल्याला करायची आहे. थोडीशी हळद घातली कांद्यावरती आणि तिला चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि जे आपण अख्खे धने, जिरे, ओवा, बडीशेप हे वाटून घेतलं. ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील कुटू शकता. ते या कांद्यावरती घालून घेतलं फोडणीमध्ये आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता हिरव्या मिरच्या 3, आलं आणि 7-8 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर हे मी वाटून घेतलं आहे सुकंच. ते देखील तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घालू शकता. खूप मस्त चविष्ट अशी भाजी होते. तर फोडणीमध्ये हे वाटण घालून घ्यायचं आणि मस्त अशी मंद आचेवरती भाजीला चांगली परतून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण डोशासोबत खातो म्हणून ती थोडीशी ओलसर असते. तर इथे 2-3 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही बघताय मी भाजी करताना बाजूला डोसे देखील करून घेते. खूप झटपट हा nasta होतो आणि फक्त पीठ चांगलं मस्त आपलं तयार असेल तर तुम्ही बघू शकता मस्त dosa आपला कुरकुरीत आणि खूप असा जाळीदार तयार झालेला आहे ना. आणि dosa एका साईडने भाजला की मस्त तो एका साईडने क्रिस्पी आणि दुसऱ्या साईडने मऊसूद असा राहतो. तर चला बटाटे मी सगळे कुस्करून घातले आणि बटाट्याची भाजी ओलसर हवी म्हणून मी वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 चमचे पाणी घातलेलं आहे. पोहे खायचा चमचा असतो ते, आणि चवीनुसार मीठ घातलं. मस्त भाजीला मिक्स करून घ्यायचं. भाजीची कढई मी कुठेही गॅस मोठा केला नाही. मस्त भाजी तयार झाली. वरून कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशा गरमागरम या डोस्यासोबत एन्जॉय करायची. तर चला आजचा nasta तयार झालेला आहे. dosa म्हटलं की गरमागरम खायला मजा येते. मस्त क्रिस्पी स्पंजी असा dosa. आणि dosa दोन्ही बाजूने भाजला तर तो नंतर वातड लागतो, म्हणून dosa एकाच बाजूने मस्त असा भाजायचा आणि अशी बटाट्याची भाजी ठेवायची, मस्त ओल्या नारळाची चटणी आणि छान असा आपला nasta तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास please like, share, subscribe. Video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि golden food recipes and व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. चालणं हा व्यायामाचा अतिशय सोपा आणि उत्तम पर्याय आहे, जो की सर्वांनाच जमतो आणि चालण्याने आपण फिट अँड फाईन राहतो. Thank you very much. अशा पद्धतीने एकाच बाजूने मस्त क्रिस्पी असा dosa करून घ्या. Thank you.